पतीसाठी_पत्नी का गरजेची असते? जेव्हा तू दुःखी असतोस, तेव्हा ती तुला कधीच एकटं सोडत नाही. प्रत्येक क्षणी, प्रत्येक दिवशी ती तुला तुझ्या वाईट सवयी सोडायला सांगते. प्रत्येक लहानसहान गोष्टीवर भांडते, पण जास्त वेळ रुसून राहू शकत नाही. ती तुला आर्थिकदृष्ट्या आधार देते. काहीही चांगलं घडत नसलं तरी ती नेहमी म्हणते, काळजी करू नकोस, सगळं ठीक होईल. ती तुला वेळेचं महत्त्व समजावते आणि शिस्त लावते. दिवसभरात 15 वेळा फोन करून विचारते, काय करतोयस? कधी कधी चिडचिड होते, पण मनापासून तिला काळजी वाटते. पत्नी हा देवाने दिलेला एक खास आशीर्वाद आहे, म्हणून तिचं महत्त्व ओळखा आणि तिची काळजी घ्या. हा संदेश प्रत्येक विवाहित पुरुषाच्या मोबाईलवर असायलाच हवा, जेणेकरून त्यांना त्यांच्या पत्नीचं महत्त्व लक्षात येईल. शेवटी आपण दोघंच उरतो. भांडणं होतात, राग येतो, एकमेकांवर कुरघोडी होतात, पण शेवटी आपण दोघंच उरतो. जे म्हणायचंय ते बोलून टाका, जे करायचंय ते करा, पण शेवटी एकमेकांचे चष्मे आणि काठी शोधणारे आपण दोघंच असतो. मी रुसले तर तू समजून घे, तू रुसलास तर मी समजून घेईन, लाड करण्यासाठी शेवटी आपण दोघंच असतो. डोळे थोडे धुसर होतील, स्मरणशक्ती थोडी कमी होईल, पण एकमेकांमध्ये आपण शोधण्यासाठी शेवटी आपण दोघंच असतो. गुडघे दुखायला लागतील, कंबर वाकायला लागेल, पण एकमेकांचे पायांचे नख कापणारे आपणच असतो. मला काही नाही झालं, मी अगदी नॉर्मल आहे, असं म्हणून एकमेकांना फसवण्यासाठी शेवटी आपणच असतो. जेव्हा साथ सुटते, जेव्हा निरोपाची वेळ येते, तेव्हा एकमेकांना क्षमा करण्यासाठी शेवटी आपण दोघंच असतो. पती पत्नीवर कितीही विनोद, व्यंग केले गेले तरीही सत्य हेच आहे की ते एकमेकांचे खरे आणि शेवटचे साथीदार असतात. प्रत्येकच स्त्री पुरुषाची मैत्री ही बेडपर्यंत जात नसते. ती चहा, कॉफी किंवा फोनवरही टिकू शकते. आपल्या समाजात अजूनही स्त्री पुरुष मैत्रीकडे संशयाच्या नजरेने पाहिले जाते. दोन विरुद्ध लिंगांच्या व्यक्तींमधील नातं म्हणजे त्यात काहीतरी आहे, असं गृहीत धरलं जातं. पण खरं तर स्त्री आणि पुरुष यांच्यातही एक निरागस, नितळ, निस्वार्थ मैत्री असू शकते, जशी दोन स्त्रिया किंवा दोन पुरुषांमधली असते. मैत्री म्हणजे नेहमीच आकर्षण नव्हे. आजच्या काळात आपण ज्या वेगाने पुढे जात आहोत, तितकाच समाज अजूनही काही पारंपरिक चौकटीत अडकलेला आहे. स्त्री आणि पुरुष एकत्र दिसले की त्यांच्यात काही अधिक असणारच, असा गैरसमज निर्माण होतो. पण प्रत्यक्षात कोणत्याही मैत्रीचं मर्म हे भावनिक समजुतीत असतं, शरीरसंबंधात नव्हे. चहा किंवा कॉफीच्या टेबलावर मनमोकळ्या गप्पा, ऑफिसमध्ये एकमेकांना मदत, एखाद्या कठीण प्रसंगी फोन करून सावरणं यालाही मैत्री म्हणतात. आणि ती फक्त स्त्री किंवा पुरुष असल्यामुळे गृहीत धरली जाऊ नये. जगाच्या अनेक संस्कृतींमध्ये स्त्री पुरुष मैत्री मान्य केली जाते, पण भारतात अजूनही अनेक घरांत ती सहज स्वीकारली जात नाही. मुलगी मुलगा एकत्र असतील तर लगेच प्रश्न उपस्थित होतात. पण समाजाने इथे एक पाऊल पुढे टाकण्याची गरज आहे. कारण प्रत्येक नातं लैंगिकतेवर आधारलेलं नसतं. स्त्री आणि पुरुष दोघंही विचारशील, संवेदनशील आणि सहकार्य करणारे मित्र असू शकतात.
स्त्री पुरुष मैत्रीत एकमेकांच्या दृष्टिकोनाची समज वाढते. खऱ्या मैत्रीत लिंगाचं बंधन नसतं. कित्येक वेळा स्त्रियांना पुरुष मित्रांमध्ये आवश्यक तो धीर, रक्षणाची भावना मिळते आणि पुरुषांनाही स्त्री मित्रांकडून भावनिक समज आणि संवादाची ऊब मिळते. या नात्यामुळे दोघांचीही व्यक्तिमत्व घडतात, विचारांना नवा आकार मिळतो आणि एक सामाजिक समज बदलण्याचं सामर्थ्य निर्माण होतं. माणूस म्हणून आपण एकमेकांशी जोडलेले असू शकतो, नात्यांमध्ये पवित्रता आणि प्रामाणिकपणा असू शकतो. या मैत्रीला फक्त नातं समजून त्यातली सौंदर्यपूर्णता स्वीकारण्याची आवश्यकता आहे. सत्य तेच जे टिकतं आणि जी मैत्री टिकते ती केवळ शरीरावर नव्हे, तर मन आणि आत्म्याच्या संवादावर आधारित असते. वटारलेले डोळे पाहून दबणारी बायकोच आता डोळे वटारून पाहू लागली की समजून घ्यावे की इहलोकातील आपले अवतार कार्य शेवटच्या टप्प्यात आहे. कमावत्या मुलांच्या आवाजात कडकपणा आला तर समजून घ्यावे की आपण आता कौटुंबिक जबाबदारीतून हळूहळू अंत काढून घ्यावे. बसल्या बसल्या ह्या शेंगातील दाणे काढा असे जेव्हा सुनबाईने म्हटले तर समजून घ्यावे की बॉस नावाचे पद यांनी खारिज केले आहे. वय वर्ष 60 नंतर कुणी आपल्याशी चांगले वागेल ही अपेक्षा ठेवू नका. भाऊबंदकीचे नाते कुटुंबाच्या फाळणी बरोबरच संपुष्टात आले. नातेवाईक देणे घेणे वादातून संपले. पत्नीचा ओढा नकळत न टिकणाऱ्या मुलांच्या नात्याकडे वळू लागला. कार्यप्रसंगात नातेवाईक भेटतात, केवळ रामराम होतो, फारसी चौकशी होत नाही. तुम्ही मात्र मनात उजळणी करत असता, ह्याला मी किती मदत केली होती. सगळे कटू अनुभव जमा झाले असतील, कुणी नाही कुणाचे हा अनुभव गर्द झाला असेल. नाती बिघडली, संबंध बिघडले, वाट्याला एकटेपण आले. आता कुणाचे फोन येत नाहीत, दुखावलेले मन कुणाला फोन कर असेही म्हणत नाही. तरी पण एक नातं अजून टिकलं आहे, एक फोन चालू आहे, ते नातं मुलीचं. तितक्यात मुलीचा फोन येतो, ती विचारते, पप्पा गेले होते का दवाखान्यात? औषधं घेतलीत का? काय म्हणाले डॉक्टर? जेवण झाल काय? नाना प्रश्न काळजीचे, आस्थेचं विचारणं, जिव्हाळ्याचे हेच एकमेव नात उरतं. थोडा पश्चातापही होत असतो, मुलींसाठी काहीतरी करण्यात मी कमी पडलो, त्यांच्यासाठी काहीतरी करायचे राहून गेले, कसे होणार त्यांचे? लोक मुलगा झाला की स्वतःला भाग्यवंत समजतात. मला असे वाटते, ज्यांना मुली आहेत ते खरे भाग्यवंत होय. एरवी 2-3 मुले जेव्हा वडिलांना कुणाकडे ठेवावे यावरून भांडत असतात तेव्हा झालेली चूक सुधारण्यापलीकडे गेलेली असते. तेव्हा मुलगी म्हणते, बाबा काळजी करू नका, मी आहे ना. ज्योती निंबाळकर, प्रताधिकार नोंदणीकृत. एखाद्या पुरुषावर प्रेम करणं म्हणजे फक्त त्याच्या ताकदीवर प्रेम करणं नाही, तर त्याच्या कमकुवत गोष्टींनाही स्वीकारणं. त्याला मोकळेपणा आणि आपुलकी देणं, कारण या जगात पुरुषांकडून खूप अपेक्षा असतात, पण त्यांना स्वतःला व्यक्त करू द्यायचं फारसं शिकवलं जात नाही. तो नेहमी एकसारखं वागणार नाही. कधी तो शांत असेल, पण ते तुमच्यापासून लांब राहण्यासाठी नसेल, तो फक्त थकलेला असेल. त्याला भावना व्यक्त करणं जमत नाही, कारण त्याला लहानपणापासून ते लपवायला शिकवलं गेलं आहे. तो परिपूर्ण नाही, पण तो प्रयत्न करत असतो. तोही कधी घाबरतो, गोंधळतो. त्याच्यासोबत चाला, ना पुढे ना मागे, पण त्याच्यासोबत खांद्याला खांदा लावून. त्याला स्वतःचा वेळ आणि मोकळीक द्या. त्याला त्याचं आवडतं काम करू द्या, त्याचे मित्र आणि छंद असू द्या. जो पुरुष विश्वासात असतो तो खरं प्रेम करत राहतो. त्याच्या पंखांना आकाश द्या. प्रेम म्हणजे अडवणं नाही, रोज परत निवडणं असतं. लक्षात ठेवा, तुम्ही त्याचं पूर्ण आयुष्य नाही, पण सगळ्यात सुंदर भाग आहात.
फक्त त्याच्याकडूनच प्रेमाची अपेक्षा ठेवू नका, तुम्हीही प्रेम दाखवा. त्याचा दिवस कसा गेला हे विचारा. तो शांत असेल तेव्हा त्याला समजून घ्या आणि तो बोलायला लागेल तेव्हा लक्ष देऊ नका. त्याच्या छोट्या यशाचा आनंद साजरा करा. त्यालाही तुमच्या प्रेमाची आणि साथीची गरज आहे. आदर द्या. आदर म्हणजे सगळ्या गोष्टींशी सहमत होणं नाही. त्याच्या मतांना, निर्णयांना आणि मेहनतीला मान द्या. त्याची तुलना दुसऱ्याशी करू नका. जिथे आदर असतो तिथे प्रेम आपोआप वाढतं. माया दाखवा. तो तणावात असेल तेव्हा त्याचा हात धरून सांत्वन करा. रोज त्याला हे जाणवू द्या की तो तुमच्यासाठी खास आहे. प्रेम फक्त शब्दांनी नाही, तर स्पर्श आणि कृतींमधूनही दाखवा. लक्ष द्या. पुरुषांनाही लक्ष लागतं, फक्त ते तसं बोलून दाखवत नाहीत. त्याचं कौतुक करा, त्याच्याशी संवाद ठेवा. त्याला असं वाटायला हवं की तो अजूनही तुमच्यासाठी खास आहे. शेवटी हे लक्षात ठेवा, कोणीही परिपूर्ण नसतो. तो चुकेल, कधी तुमचं मनही दुखावेल. पण जर तो प्रयत्न करत असेल, प्रेम करत असेल आणि तुमची साथ देत असेल, तर तो प्रेम करण्यास लायक आहे. कारण खरं प्रेम म्हणजे परिपूर्ण माणूस शोधणं नाही, तर त्या अपूर्ण माणसासोबत पूर्ण आयुष्य जगण्याची तयारी असणं आहे.